विजितसहस्रकरैकसहस्रकरैकसहस्रकरैकनुते कृतसुरतारकसंगरतारकसंगरतारकसूनुसुते सुरथ समाधि समान समाधि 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 सुजातरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्य कपर्दिनि शैलसुते. हजारो किरणांनी युक्त असलेल्या सूर्याचे हजारो समूह आणि त्या समूहांचेही असंख्य असे समूह ज्याने आपल्या सहस्त्र किरणांनी जिंकले आहेत, तो भगवान विष्णू तुझे स्तवन करतो. देवगणांच्या रक्षणाकरिता प्रचंड युद्ध करणाऱ्या कार्तिकेयाला तारकासुराशी युद्ध करण्यात यश मिळाले म्हणून तो तुझा मुलगा तुझी स्तुती करीत आहे. सुरथ राजाने आणि समाधी नाम वैश्याने आपापले इष्ट म्हणजे उद्दिष्ट साध्य व्हावे म्हणून दोघांनीही चित्त एकाग्र करण्याचा सारखाच उद्योग केला आणि त्याची चांगली फळेही मिळवली. त्यामुळे तू त्यांच्यावर प्रसन्न आहेस. हे गिरिकन्ये, तुझ्या केसांची वेणी अतिशय रमणीय आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.